चे माजी पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीचे संस्थापक श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील शिवप्रतिष्ठान व जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संस्थापिका सिद्धी पवार आणि श्री रवींद्र पवार यांच्या पुढाकारानं आदरणीय अटलजींचा विचार या महाराष्ट्रातील नवीन पिढीला कळावा, अटलजींनी जे कार्य या देशासाठी केलेलं आहे ते कार्य उद्याच्या नवीन पिढीला अवगत व्हावं यासाठी सिद्धिताई आणि रवींद्र पवार आणि सर्व डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी यांनी पुढाकार घेऊन सातारा जिल्ह्यामध्ये आज एका दिवशी जवळजवळ बारा हजार विद्यार्थी चित्रकलेच्या स्पर्धेला उतरवलेले आहेत. आणि त्या चित्रकलेच्या स्पर्धेतून जो अटल बिहारी वाजपेयी यांचा विचार होता राष्ट्रप्रथम, आणि या राष्ट्राच्या प्रती प्रत्येक नवीन बालकाची एक नाळ निर्माण झाली पाहिजे. आपल्यापेक्षा देश महत्त्वाचा आहे, देश टिकला पाहिजे, देशाप्रती देशाप्रती अनन्य अशी निष्ठा या ठिकाणी प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. हे कार्य सिद्धिताई आणि रवींद्रजी पवार मोठ्या जोमानं करतायत. भारतीय जनता पार्टीचा उपक्रम या जन्मशताब्दी वर्षानिमित्त माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचे विचार, यांचे आचार हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचं खरं काम भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या सिद्धिताई आणि रवींद्र पवार हे अतिशय ताकदीनं करत आहेत. मी त्यांच्या या उपक्रमाला भाजपच्या वतीनं मनापासून धन्यवाद देईन आणि ते जे काम करतील त्याचं नक्की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये रेकॉर्ड होऊन जाईल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. परत एकदा त्यांनी राबवलेल्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि आदरणीय महान नेते अटलजी यांचे ज्या स्मृती आहेत, या स्मृती या निमित्तानं जागवल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठान सातारा व जिजाऊ ट्रस्ट यांच्या माध्यमातून भव्य अशी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी सातारा शहरातून जवळजवळ पंधरा हजार विद्यार्थी सहभागी झालेले आहेत आणि या शाळे स्पर्धेचा उद्घाटन समारंभ हा आमच्या शाळेमध्ये संपन्न झालेला आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थी जवळजवळ एक हजार विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सकाळी नऊ ते अकरा या वेळामध्ये ही स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेसाठी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुजाता पाटील मॅडम, तसेच आमच्या शाळेचे चेअरमन श्री अमित कुलकर्णी सर आणि शाळेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे आणि ही स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होत आहे.
कोणतं चित्र काढतोय?
हा, बालशहाजी व त्यांचे सवंगडी.
कुठलं?
बालशहाजी व त्यांचे सवंगडी.
तू कुठलं चित्र काढतोय?
लाल बहादूर शास्त्री.
काय वाटतंय स्पर्धेत भाग घेऊन?
वाटतंय आता घेतलाय, आता बा आता बघू काय होतंय.
बक्षीस मिळेल अपेक्षा आहे?
हाय अपेक्षा.
बक्षीस मिळेल?
हे बघा केडी फोटो.
कोणाचं चित्र आहे मित्रा? कोणाचं चित्र काढतोय?
अटल बिहारी वाजपेयी.
नाही माझ्याकडं. हातात काय घेऊन?